नमस्कार मित्रांनो, NSB Digital Marathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बांधकाम कामगारबद्दल सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. तर चला तर मग मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. बांधकाम नंबर 1चा पॉईंट आहे, बांधकाम कामगार अपडेट करता येईल का? नंबर 2, बांधकाम कामगार नवीन नोंदणी करता येईल का? नंबर 3, शिष्यवृत्ती अप्लाय करता येईल का? आणि नंबर 4, भांडी संच व सेफ्टी किट मिळेल का? ये 4 प्रश्नावर आज आपण सविस्तरपणे माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला याच्या व्यतिरिक्त कोणताही व्हिडिओ पाहण्याची गरज नाही. तर नवीन असाल तर आपल्या NSB Digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि याला काही पैसे लागत नाही सबस्क्राईब करायला. तर सबस्क्राईब केल्यानंतर आपल्याला सबस्क्राईब केल्याचा एक फायदा आहे की आपण जे नवीन अपडेट येणारे आहेत बांधकाम कामगारबद्दल असो किंवा इतर कोणत्याही नवीन योजनाबद्दल असो, हे आपल्यापर्यंत लगेच आपल्या व्हिडिओमार्फत आपल्याला त्याची माहिती पडेल. तर मित्रांनो, चला तर मग आपण कुठून आपण डायरेक्ट कॅम्प्युटर स्क्रीनवर जाऊन या प्रत्येकी 4 आहेत, बांधकाम कामगार अपडेट मिळेल का, भांडी संच मिळेल का, शिष्यवृत्ती अप्लाय करता येईल का, या 4 क्वेश्चनबद्दल आपण आज या व्हिडिओमध्ये लाईव्ह बघणार आहोत. कॅम्प्युटर स्क्रीनवर जाऊन तुम्हाला दाखवणार आहोत याबद्दल आणि याच्यानंतर आपल्याला कोणत्याही प्रकारचा व्हिडिओ पाहण्याची गरज नाही. चला तर मग आपण कॅम्प्युटर स्क्रीनवर जाऊया. तर मग आपण कॅम्प्युटर स्क्रीनला आलेला आहे आणि आता बघा, बांधकाम कामगार गुगलला येऊन गुगल ब्राउझरमध्ये यायचं आणि बांधकाम कामगार हे नाव सर्च केल्यानंतर हे बघा असं येईन आपल्याला. इथं क्लिक करायचं, आल्यानंतर खाली यायचं, हे बघा इथं बांधकाम कामगार नोंदणी. आपण नंबर 1चा पॉईंट पाहणार आहोत, बांधकाम कामगार नोंदणी करता येईल का. हे बघा ओपन केलेलं आहे. आपला इथं जिल्हा निवडून घ्या, आपला आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाका. आपला आधार नंबर आणि मोबाईल नंबर टाकून घेतलेला आहे. टाकून घेतल्यानंतर प्रोसीड टू फॉर्म करायचं. प्रोसीड टू फॉर्म केल्यानंतर आपण ही सगळी माहिती भरून घेऊ. पहिले नाव, वडिलाचे नाव, आपण याबद्दल नवीन नोंदणी कशी करायची याबद्दल सविस्तर एक असा व्हिडिओ बनवला आहे. ज्यांना तो व्हिडिओ पाहायचा आहे त्यांनी तो व्हिडिओ पाहून घ्या. यामध्ये आपण शॉर्टकटमध्ये सगळं बघणार आहोत.
तर चला तर मग आपण बघूया. जाऊ द्या, तुम्हाला सविस्तर माहिती सांगतो. ह्या व्हिडिओमध्ये नवीन रजिस्ट्रेशन कसं करायचं, पहिलं नाव लिहायचं, त्याच्यानंतर आपल्या वडिलाचं नाव, नंतर आडनाव, नंतर मेल फिमेल टाकून घ्यायचं. त्याच्यानंतर आपलं वैवाहिक स्थिती, मॅरिड अनमॅरिड काय ते सिंगल ते टाकून घ्यायचं. जन्मतारीख टाकायची, वर्गवारी आपली कॅटेगरी निवडून घ्यायची. त्याच्यानंतर हे बघा खाली यायचं, आपल्या गावाचं नाव आणि राज्य, आपला जिल्हा, तालुका, पोस्ट ऑफिस, पिनकोड निवडून घ्यायचा. त्याच्यानंतर खाली इथं महत्त्वाची माहिती आहे, याच्यामध्ये आपल्या कौटुंबिक माहिती आपल्याला भरायची आहे आणि आपल्या इथंच आपल्या मुलांचे शिष्यवृत्तीसाठी आपण इथं पण नाव ॲड करू शकतात. आपले जे ॲड मोर आणखी जोडा यामध्ये आपण हे बघा इथं आपलं स्वतःचं नाव राहील, स्वतःचं नाव. त्याच्यानंतर आपल्याला जे आपले पाल्य आहेत ते पाल्याचे नाव इथं खाली लिहायचे, आडनाव, त्यांचं नाव, त्यांचं वय, त्यांचा आधार नंबर आणि त्यांचे आपल्याशी काय नातं आहे ते लिहायचं आहे. आणि आधार नंबर, शिक्षण, त्यांचं शिक्षण टाकायचं आहे, नॉमिनी म्हणून हे करायचं आहे. परत खाली आल्यानंतर मित्रांनो आपण 90 दिवसाचं प्रमाणपत्र कोणाकडून घेतलं आहे, ग्रामसेवक किंवा कॉन्ट्रॅक्टदार मार्फत घेतला आहे तर त्यांचं इथं माहिती भरायची, कोणाकडून घेतलं आहे, कामाचे स्वरूप आपले काय आहे ते यामध्ये हेच आहे. बघा कामाचे स्वरूप यामध्ये बरेचसे आहेत. आपण इथं ऑल टाईप हेल्पर्स करा, सोपं राहील आपल्याला. इलेक्ट्रिशियन, वेल्डर, प्रिंटर भरपूर असे कॅटेगरी त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर आपल्याला जारी 90 दिवसाचं प्रमाणपत्र आपल्याला कोणी दिलं आहे, ग्रामसेवक, कॉन्ट्रॅक्टदार कोणी दिलं आहे ते आपण तिथं आपण टाकू शकतो. कॉन्ट्रॅक्टदार करायचा, आपण कॉन्ट्रॅक्टदार कोण घेतला असेल तर त्याच्यानंतर कॉन्ट्रॅक्टदार केल्यानंतर जारी करणाऱ्याचा नोंदणी क्रमांक म्हणजे कॉन्ट्रॅक्टदारांचा जो नोंदणी क्रमांक आहे तो इथं भरायचा आपल्याला. त्याच्यानंतर जावक क्रमांक, तुम्ही 90 दिवसाचा जो फॉर्म आहे त्याच्यावर जावक क्रमांक असतो तो टाकायचा, जावक क्रमांक तो टाकायचा. नंतर जावक दिनांक टाकायचा, जे ठेकेदार आहे त्याचं नाव टाकायचं इथं, विकास ठेकेदाराचे नाव, त्याचा जिल्हा टाकायचा, नियुक्ती आपण जिथं काम केलं त्या जिल्हा आणि तालुका इथं टाकून घ्यायचा. त्याच्यानंतर आपला एक पासपोर्ट साईज फोटो अपलोड करून घ्यायचा, एक आधार कार्ड अपलोड करायचं आणि 90 दिवसाचे प्रमाणपत्र सही शिक्क्यासहित आपल्याला अपलोड करायचं. त्याच्यानंतर या माहिती खरी असून हे डिक्लेरेशन आपल्याला येस करायचं. डिक्लेरेशन हे बघा असं टिक मार्क करायची. सगळं झाल्यानंतर आपल्याला सेव्ह बटनावर क्लिक करायचं. अशा प्रकारे हा फॉर्म भरायचा. पण आपण हा फॉर्म भरू आणि फॉर्म सबमिट होतो का नाही हे आपण आज बघणार आहोत.
बऱ्याच जणांचे क्वेश्चन होते, सर फॉर्म सबमिट होईल का ना होणार का, आमचं रजिस्ट्रेशन करता येईल का? तर सगळ्याचं रजिस्ट्रेशन करता येईल, पण आचारसंहिता संपल्यावरच. सध्या बांधकाम कामगाराची साईट बंद आहे, पण फॉर्म आपला ओपन होतोय. पण आपला फॉर्म ओपन होतोय म्हणून आपण सबमिट होतो का नाही हे आज बघणार आहोत. तर यानंतर चला तर मग बघू आपण सबमिट होतो का नाही होत. हे बघा मित्रांनो, काही वेळेस आपल्याला साईट ओपन केल्यानंतर काही वेळेस इथे बघा खाली सेव्हचा ऑप्शनच येत नाही. हे बघा खाली सेव्ह करायचं, सगळं फॉर्म जरी भरला तर आपण खाली सेव्हचा ऑप्शनच नाही आहे, आपण त्यामुळे फॉर्म सबमिट करू शकत नाही आपण. हे झालं बांधकाम कामगार. आपण यामध्ये काही फॉर्म ओपन होतो पण आपण नोंदणी करू शकत नाही. नोंदणी चालू झाल्यावर आपल्या चॅनलवर सविस्तर असा व्हिडिओ बनवला जाईल. नंबर 1चा क्वेश्चन आपला मिटला. नंबर 2चा क्वेश्चन आहे आपला की ज्या मुलांचं ज्यांची नोंदणी चालू आहे, रिन्युअल झालेली आहे, सध्या ॲक्टिव्ह आहे, त्यांचा फॉर्म सध्या ॲक्टिव्ह आहे, त्यांनी शिष्यवृत्तीसाठी बऱ्याच जण सर आम्हाला शिष्यवृत्तीसाठी अप्लाय करता येईल का? तर हे बघा, ऑनलाईन दाव्यासाठी आपल्याला नवीन क्लेम करता येत नाही आहे. अपडेट क्लेम जे फक्त होतं, न्यू क्लेम आपल्याला करता येत नाही. त्यामुळे या काळात आपण शिष्यवृत्तीसाठी सुद्धा अप्लाय करू शकत नाही. ज्यांनी शिष्यवृत्तीसाठी आधी अप्लाय केले जानेवारीमध्ये त्यांचे क्लेम पास होऊ शकतात, पण ज्यांना आता करायचे आहे त्यांना थोडासा वेळ लागू शकतो. नंबर शिष्यवृत्तीचा पण आपलं क्लिअर झालेला आहे. विचारायला प्रश्न आहे की सर आम्हाला भांडी संच व सेफ्टी किट मिळेल का? भांडी संच व सेफ्टी किट आपल्याला हे बघा आपलं स्टेटस असं दाखवलं पाहिजे. इथं काय एक्सपेक्ट आहे आणि खाली रजिस्ट्रेशन स्टेटस आपलं ॲक्टिव्ह दाखवलं पाहिजे. तर सध्या नेक्स्ट रिन्युअल डेट आपली होऊन गेलेली आहे. हे बघा एक फॉर्म आहे, त्याची नेक्स्ट रिन्युअल डेट होऊन गेलेली आहे. त्याच्यानंतर फॉर्म चालू झाल्यानंतर हे आपण याचं रिन्युअल कसं करायचं, हे रिन्युअल करून स्टेटस ॲक्टिव्ह करून आपल्याला जी 1 रुपया भरून आपलं जे रिन्युअल करून घेऊ, पावती घेऊ, त्याच्यानंतरच आपल्याला भांडी संच व सेफ्टी किट मिळेल. आणि सेफ्टी किट भांडी संच घेण्यासाठी आपल्याला बांधकाम कामगारात कल्याणकारी मंडळमध्ये जाऊन आपले जे हे आहे आपली जी पेमेंट पावती आणि जे फॉर्म घेऊन आपल्याला त्या विभागामध्ये जाऊन सेफ्टी किट मिळेल. सध्या तरी मिळणार नाही आचारसंहितामुळं. सध्या मिळणार नाही. याबद्दल भांडी संच आणि सेफ्टी किटबद्दल पण आपण आज व्हिडिओमध्ये पाहिलं आहे. सध्या तरी तुम्हाला ते भेटणार नाही, तर आचारसंहिता संपल्यानंतर याचा मार्ग आपला मोकळा होईल. नंतर आपण बघूया बांधकाम कामगार आपल्याला रिन्युअल करता येईल का? सर, आमचं बांधकाम कामगार इनॲक्टिव्ह आहे, आम्हाला रिन्युअल करता येईल का? याबद्दल आपण आज माहिती, बऱ्याच जणांचे क्वेश्चन होतेच की आमचं बांधकाम कामगार आम्हाला रिन्युअल करता येईल का? तर चला बघा, इथं काय रजिस्ट्रेशन स्टेटस इनॲक्टिव्ह आहे, तर आपल्याला हे ॲक्टिव्ह करायचं आहे. रिन्युअल डेट म्हणजे आपल्याला रिन्युअल करता येईल का? रजिस्ट्रेशन नंबर कॉपी करून आपण हे बघा, इथं रिन्युअल आहे, नवीन नूतनीकरण सध्या अपडेट क्लेम होतं आहे, नवीन पण आपल्याला रिन्युअल करता येत नाही. अशा प्रकारे वर दाखवून new registration renewal and claim application has been stop, म्हणजे सर्व प्रकारचे नवीन रजिस्ट्रेशन, सर्व प्रकारचे नवीन क्लेम हे सगळे आचारसंहितेच्या काळात बंद करण्यात आलेलं आहे असं दिसतंय आपल्याला. तरी सर्वांच्या माहितीसाठी आपण परत एक व्हिडिओ बनवला आणि तुम्हाला असं सविस्तर अशी माहिती दिली की हे सर्व बंद आहे. चालू झाल्यानंतर, आचारसंहिता चालू झाल्यानंतर आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तरी आपल्या चालू झाल्यानंतर आपण पहिल्याच आपल्या चॅनलवर व्हिडिओ बनवणार आहोत. तर नवीन असाल तर आपल्या NSB Digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बांधकाम कामगाराबद्दल सविस्तर अशी माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेली आहे. धन्यवाद मित्रांनो. तर आपल्या या बांधकाम कामगारबद्दल आपण सविस्तर अशी माहिती पाहिलेली आहे. याबद्दल आपण आज सविस्तर अशी माहिती पाहिलेली आहे. यानंतर आपल्याला कोणत्याही प्रकारचा व्हिडिओ पाहण्याची गरज नाही. चालू झाल्यानंतर आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर तुम्हाला माहिती मिळेल. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.